News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार इथं शेतकऱ्यांना बोगस खते विकून लुबाडणूक व फसवणूक करणाऱ्या दुकानदारावर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई करा व दुकान तात्काळ बंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, बिरसा फायटर्स जुगणीगाव शाखेचे अमिताभ वळवी, गणपत वळवी, कांतीलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर भरत पावरा, राजकुमार पावरा, प्रकाश पावरा, पोहल्या पाडवी, गुलाबसिंग पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात शेतात पेरणीसाठी बियाणे व खते घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या दुकान विक्रेत्यांकडे वाढली आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे हा दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक व लुबाडणूक करत आहे. शेतकरी मुकेश पटले, गाव वडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी मंदाणे, तालुका शहादा येथील श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे येथून भगीरथ हा 18-18-10 या खताचा वापर केला होता. खताच्या 6 किलोच्या पिशवीत 2 किलो वाळू निघाली आहे. 45 किलोच्या पिशवीत जर 16 किलो वाळू निघत असेल तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा काय होणार आहे? अशा बोगस खतामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक व पिकांचं मोठं नुकसान होत आहे. सदर तक्रार त्या दुकानदाराला सांगायला गेलेल्या शेतकऱ्याला तुला काय करायचंय ते करून घे अशी धमकी देण्यात आली आहे. कंपनीवाले शेतकऱ्याला दबावात आणून सांगतात की तुला पैसे परत करतो, परंतु तू तक्रार करू नको, असं कंपनीवाला व दुकानदार म्हणत आहेत. परंतु अशा प्रकारे यांनी बोगस खत विकून अनेक शेतकऱ्यांना फसवले. बोगस खतांमुळे पिकांची वाढ होत नाही, उत्पन्नात घट होते, शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे शेतकरी नैराश्यातून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. म्हणून श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे या दुकानातील सर्वच खतांची तपासणी करून बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी व दुकान तात्काळ बंद करण्यात यावे, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे.
श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक करून लुबाडणूक करत आहेत. 5 किलो खताच्या पिशवीमध्ये 2 किलो वाळू निघत आहे. 45 किलो मोठा पिशवीमध्ये 16 किलो वाळू निघत आहे. फार मोठी फसवणूक हा दुकानदार शेतकऱ्यांची करत आहे.
बोगस खतामुळे पिकांची वाढ होत नाही, शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. मुकेश पटले वडगाव येथील शेतकऱ्याने याबाबत तक्रार करायला हा दुकानदाराकडे गेला तेव्हा हा दुकानदार त्याला उद्धटपणे शेतकऱ्याला बोलला की तुला काय करायचं ते करून घे, माझं काही वाकडं होणार नाही. तर हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची लुबाडणूक हा दुकानदार करत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पिकांवरती हे खत फवारणी करण्यासाठी दुकानामध्ये शेतकऱ्यांची गर्दी होत आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने बोगस खते विकली जात आहेत. म्हणून हे पीक कमी आल्यानंतर शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात, मोठं नैराश्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं. म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या कृषी केंद्रावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई या दुकान विक्रेत्यावरती केली पाहिजे आणि हे दुकान तात्काळ बंद करा अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी तालुका शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.